शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात आता वाढ झालेली आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा पण केलेली आहे. आनंदाची बातमी आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा. तत्पूर्वी विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे भाव सांगतो, नंतर शेतकऱ्यांसाठी काय घोषणा करण्यात आलेली ती बातमी सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा. सिंधी सेलू या ठिकाणी 2190 क्विंटल आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त 7355. वरोरा या ठिकाणी 39 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपये कापसाला दर मिळताना दिसत आहे. वर्धा बाजार समिती 1500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट 10,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7370 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा 66 क्विंटल आवक होऊन येथे कापसाला भाव वाढलेला आहे, 7650 रुपये जास्तीत जास्त दर गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 203 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7075 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा शेगाव 160 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा 75 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7310 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनवत 2300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7365चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती घाटंजी 2500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोनपेठ 222 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी 2338 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7075चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी 44 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7080 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 3473 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे महत्त्वाची माहिती सांगणार आहे. भद्रावती 331 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. राळेगाव 4700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 4500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7025 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 105 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7450चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार विनायक सेलू परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, मनवत येथे अपडेट अशी आहे की CCIची कापूस खरेदी आजपासून पुन्हा सुरू होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. त्याचबरोबर आनंदाची बातमी आता सांगतो मी तुम्हाला. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 मिळणार. मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी घोषणा. मित्रांनो, शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 देणार. PM किसान सन्मान योजनेमध्ये आणखी भर घालण्यात येणार आहे. नागपूरमध्ये वनामती सभागृहामध्ये किसान सन्मान निधी वितरण कार्यक्रम पार पडला. यावेळी पंतप्रधान मोदींच्या हस्ते किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले की आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. ही योजना मोदी यांनी सुरू केली तेव्हा त्यावर काहींनी टीका केली, मात्र यामुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणीच्या काळात त्याला याची मदत होत आहे. त्याला अनुसरून राज्यात नमो किसान निधी योजना सुरू केली. त्यात केंद्राचे 6,000 आणि आता राज्य सरकार देखील 6,000 रुपये देते. त्यात अजून 3,000ची वाढ करण्यात येणार आहे, असे फडणवीस म्हणाले. तसेच यावेळी प्रतिनिधी स्वरूपात काही शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की मी गेल्या वेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला विदर्भ मराठा शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यामध्ये जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत जलसंधारणाचे काम केले. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना यांचा उल्लेख त्यांनी केला. मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचे फायदे मिळावे यासाठी काम केलं. शेतकरी गटांना रोजगारक्षम उद्योग सुरू करण्यासाठी अनुदान दिलं आहे. तसेच ॲग्रीस्टॅक योजनेतून शेतकऱ्यांचा पीक घेण्यापासून ते त्यांना विक्री करताना मिळणाऱ्या भावापर्यंत त्यांच्याशी संवाद साधला जाणार आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचणार आहेत, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, निश्चितच अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.